मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष आज संपतं आहे आणि हे वर्ष संपत असताना जागतिक राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारी, सगळ्यांना धक्का देणारी एक घटना ही एकोणतीस डिसेंबरला घडली आणि ही घटना होती की व्लादिमीर पुतिन हे जगातला एक अत्यंत पॉवरफुल अशा प्रकारचे लीडर आहेत. गेल्या वीस वर्षांपासून रशियाचे ते सर्वेसर्वा आहेत आणि प्रामुख्याने डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकेला आणि इवन युरोपियन देशांचं देशांना एक आव्हान देऊ शकणारा एक अतिशय, ज्याला मी म्हणेल की एक धाडसी नेता म्हणून ज्यांची संपूर्ण ज जगामध्ये प्रसिद्धी आहे, अशा व्लादिमीर पुतिन यांच्या हत्येचा प्रयत्न केला गेला. यांचं जे निवासस्थान आहे रशियामधलं, जे मॉस्कोपासनं साधारणतः पाच तासांच्या अंतरावरती त्यांचं प्रायव्हेट रेसिडेन्स आहे, या प्रायव्हेट रेसिडेन्सवरती ड्रोननी अटॅक करण्यात आला आणि यामध्ये साधारणतः एक्क्याण्णव, ज्याला अनमॅन्ड एरियल व्हेकल असं म्हणतात आणि जे लॉंग रेंजनी मारा करण्यासाठी जे वापरले जातात प्रामुख्याने, हे युरोपच्या पश्चिम युरोपीय देश किंवा बेसिकली मेड इन अमेरिका अशा स्वरूपाचे हे ड्रोन्स आहेत आणि जे खूपच ज्याला आपण म्हणू शकतो की जे विध्वंसकारी अशा स्वरूपाचे ड्रोन्स असतात, असे एक्क्याण्णव ड्रोन्सनी अटॅक व्लादिमीर पुतिन यांच्या निवासस्थानी करण्यात आला, करण्यात येणार होता रादर. तो हल्ला पूर्णत्वाला गेला नाही, कारण यामधल्या जवळपास नव्वद ड्रोन्स जे आहेत ते पूर्णपणे डिवॅस्ट करण्यामध्ये यश हे रशियाच्या एअर डिफेन्स सिस्टमला प्राप्त झालेलं होतं. एक ड्रोन जो आहे तो त्यांच्या निवासस्थानाच्या खाली पडलेला होता. मात्र याच्यामधनं व्लादिमीर पुतिन यांच्या जीविताला कोणताही पद्धतीचा धोका निर्माण झाला नाही. मात्र तुम्ही व्लादिमीर पुतिन यांच्या खाजगी निवासस्थानापर्यंत ड्रोन्स पोहोचू शकतात आणि त्यांच्याही हत्येचा कट केला जाऊ शकतो. त्यामुळे जागतिक राजकारणामध्ये प्रचंड खळबळ ही माजलेली आहे. रशियाने आरोप केलेला आहे, रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांनी आरोप केलेला आहे की हा जो हल्ला आहे हा युक्रेननी घडवून आणलेला आहे आणि युक्रेनला व्लादिमीर पुतिन हे नको आहेत आणि त्यामुळे जगामधल्या सगळ्या महत्त्वपूर्ण नेत्यांनी या संदर्भामध्ये अतिशय गंभीर चिंता ही प्रामुख्याने व्यक्त केलेली आहे. व्लादिमीर पुतिन यांचा डोनाल्ड ट्रम्प यांना फोन गेला आणि डोनाल्ड ट्रम्पनी सांगितलं की याच्यामुळे माझी पण प्रचंड चिंता वाढलेली आहे. हे जर युक्रेनकडनं घडलेलं असेल तर ही गोष्ट अत्यंत दुर्दैवाची आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, ज्या वेळेला हा हल्ला झाला त्यावेळेला युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की हे अमेरिकेमध्ये होते, व्हाईट हाऊसमध्ये होते आणि डोनाल्ड ट्रम्प बरोबर त्यांची प्रामुख्याने चर्चा चालू होती आणि अशा वेळेला हा हल्ला घडलेला होता. मित्रांनो, ज्या ज्या नेत्यांनी या संदर्भामध्ये आपली मतं व्यक्त केलेली आहेत त्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण मत जे आहे हे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आहे आणि ते त्याच्याकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या ट्विटमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणतात की ही जी घटना घडलेली आहे ज्याच्यावरती त्यांच्या खाजगी निवासस्थानी व्लादिमीर पुतीनचा हल्ला करण्यात आलेला आहे, त्यांनी असं सांगितलं की दुर्दैवी घटना आहे, रशिया आणि युक्रेनमधला जो प्रश्न आहे, जो संघर्ष आहे, तो प्रामुख्याने डिप्लोमसीच्या माध्यमातनं, चर्चेच्या माध्यमातनं, शांततेच्या माध्यमातनं सुटला पाहिजे आहे, ही भारताची भूमिका आहे. या ट्विटकडे जगाचं लक्ष यासाठी गेलेलं आहे की या संदर्भामध्ये युक्रेनला असं वाटलंय की भारताने ही गोष्ट कुठेतरी याला दुजोरा दिलेला आहे की हा हल्ला युक्रेनकडनं झाला की काय, आणि त्यामुळे युक्रेननी या बाबतीमध्ये युक्रेनच्या पर्रा फॉरेन सेक्रेटरीनी या बाबतीमध्ये चिंता व्यक्त केली की भारताने असेल, सौदी अरेबियाने असेल, अशा प्रकारचं ट्विट करायला नको होतं, कारण त्याच्यामुळे एक मेसेज असा जातोय की हा हल्ला झाला आहे हे स्पष्ट होतं, अशा स्वरूपाचं हे ट्विट्स होते. मित्रांनो, याच्यात आता एक बाब असा आहे की हा आरोप जो आहे हा रशियाने केला आहे, रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांनी केला आहे. त्यांनी सांगितलंय की असे नव्वद एक्क्याण्णव ड्रोनचा अटॅक हा पुतीन यांच्या खाजगी निवासस्थानी झाला, मात्र त्या संदर्भामधले सबळ पुरावे हे अजूनही रशियाकडनं सादर केले गेलेले नाहीत, ते दाखवले गेलेले नाहीयेत. मग जर ड्रोनचा अटॅक झाला असेल तर ते ड्रोनचे त्याच्या उद्ध्वस्त जर केले गेले असतील तर त्याचे काही स्पेअर पार्ट्स असतील ते दाखवले गेले नाहीत. यासाठी कारण सांगितलं जात आहे की मॉस्कोमध्ये सध्या प्रचंड बर्फवृष्टी चालू आहे आणि त्यामुळे याचे पुरावे सादर करणं सध्या पॉसिबल होत नाही आहेत. मात्र रशियाकडनं अजूनही कोणतेही सबळ पुरावे न दिले गेले असल्यामुळे युक्रेनचं म्हणणं असं आहे की ह्या आरोप निराधार आहेत आणि असा कोणत्याही प्रकारचा हल्ला झालेला नाही आहे आणि आम्ही तो हल्ला का बरं करू आणि आम्ही पुतीनला ठार मारण्याचा प्रयत्न का करू, अशा प्रकारचा प्रश्न हा युक्रेनकडनं रेज केला जात आहे. मित्रांनो, यामधले सगळ्यात कळीचा जो मुद्दा आहे तो हा कळीचा मुद्दा असा आहे की अख्खं दोन हजार पंचवीस वर्ष हे प्रामुख्याने अस्थिरतेचं, असुरक्षिततेचं, हिंसाचाराचं वर्ष म्हणून ओळखलं गेलं होतं. यामध्ये अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष दोन दोन हजार पंचवीसमध्ये झाले आणि त्यानंतर संपूर्ण जागतिक राजकारणाला धक्का देणाऱ्या अनेक गोष्टी झाल्या. डोनाल्ड ट्रम्प यांना रशिया आणि युक्रेनचा संघर्ष थांबवायचा होता, इस्रायल पॅलेस्टाईनमधला संघर्ष थांबवायचा होता. या दोन्हीही आश्वासनं त्यांना पूर्ण करता आली नाही. आता त्यांना देखील एक वर्ष पूर्ण होत आहे जानेवारी वीस तारखेला अध्यक्ष बनून दुसऱ्यांदा, पण त्यांना यश आलेलं नाहीये. दोन हजार पंचवीस हे हिंसाचाराचं वर्ष होतं, कारण यामध्ये काही मोठे दहशतवादी हल्ले झाले. भारतावरचा दहशतवादी हल्ला झाला, ऑस्ट्रेलियावरती दहशतवादी हल्ला झाला, यामध्ये इराणवरती इस्रायलकडनं काही मिसाईलचे अटॅक झाले. त्यामुळे सगळ्यांची अपेक्षा अशा पद्धतीची होती की निदान दोन हजार पंचवीस जे हिंसाचाराने भरलेलं वर्ष होतं, हे हिंसाचाराने भरलेलं वर्ष आता दोन हजार सव्वीसमध्ये आपण प्रवेश करतो आहोत उद्या, त्यामुळे जगाला या हिंसाचारामधनं सुटकेचा निश्वास मिळेल, जगाला दोन हजार सव्वीसमध्ये शांतता मिळेल. कारण रशिया युक्रेन युद्धाचा परिणाम हा केवळ युरोपवर झालेला नाहीये मित्रांनो, त्याचा परिणाम हा जागतिक राजकारणावरती झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे की त्याच्यामुळे भारत भारतावरती त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. कारण डोनाल्ड ट्रम्पनी आपल्या विरोधामध्ये पन्नास टक्के टेरिफ लावलं आणि त्यापैकी पंचवीस टक्के जे टेरिफ आहे हे भारताला शिक्षा देण्यासाठी, कारण आपण रशियाकडनं तेल घेतो, त्यामुळे भारताची पण इच्छा आहे की हा संघर्ष सुटावा. एकीकडे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये व्यापार करारासंदर्भातली जी चर्चा आहे ती प्रोलॉंग होती आहे, त्याच्यातनं अजूनही काही आशेचा सूर जो आहे हा प्रामुख्याने येताना दिसून येत नाहीये आणि दुसरीकडे रशिया युक्रेन संघर्ष सुटत नाहीये. या संदर्भामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अठ्ठावीस कलमांची तरतूद असणारा एक पीस प्लॅन दिलेला होता आणि या पीस प्लॅन ॲक्सेप्ट करण्यासंदर्भात डोनाल्ड ट्रम्प झेलेन्स्की आणि पुतीन दोघांबरोबर चर्चा करता आहेत. आता प्रश्न निर्माण होतो आहे की ह्या पीस प्लॅनवरती मोठा क्वेश्चन मार्क निर्माण झालेला आहे. गेले तीन वर्ष झाले रशिया आणि युक्रेन यांच्यातला संघर्ष चालू आहे. मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला या संघर्षाला चार वर्ष हे पूर्ण होत आहेत आणि या संघर्षामुळे ज्याच्यामधनं तिसरं जागतिक महायुद्ध घडू शकतं. मित्रांनो, जे सोन्या चांदीचे भाव तुम्हाला अलीकडच्या काळामध्ये वाढलेले दिसून आलेले होते ते प्रामुख्याने रशिया युक्रेन युद्धाचा तो परिणाम होता आणि भविष्यामध्ये या सगळ्याच बाबतीमध्ये जी अस्थिरता निर्माण झालेली आहे, मग जागतिक अर्थकारणामध्ये असलेली रशिया युक्रेन युद्धामुळे झाली होती, त्यामुळे सगळ्या जगाची अपेक्षा अशी आहे की हा संघर्ष दोन हजार सव्वीस मध्ये सुटावा आणि जगाला पुन्हा एकदा शांततेचा, आर्थिक विकासाचा मार्ग जो आहे तो सगळ्यांना पत्करता यावा. विशेष करून भारताच्या दृष्टिकोनातनं हे अतिशय महत्त्वाचं होतं. मात्र आता कळीचा प्रश्न निर्माण झाला आहे की आता हा संघर्ष सुटणार का? कारण जर युक्रेनकडनं अशा प्रकारचा प्रयत्न हा केला गेला असेल तर रशिया त्याचं अत्यंत स्ट्रॉंग प्रतिउत्तर देणार. काल व्लादिमीर पुतीन यांनी रशियाचे सर्व जे लष्कराचे प्रमुख आहेत त्यांची एक बैठक घेतली. त्या बैठकीचे व्हिडिओज आणि त्या बैठकीच्या संदर्भातले फोटोग्राफ जगभर व्हायरल झाले आणि यामध्ये पुतीन यांनी सांगितलं की इनफ is enough, आता हे सगळ्या चर्चा बिर्चा बाजूला ठेवा आणि संपूर्ण डोनेट्स्क हा जो प्रकार आहे, जो आता वन फोर्थ जो आहे हा रशियाकडे आहे, पूर्ण डोनेट्स्क हा जो आहे हा आपण आता आपल्या हातामध्ये घ्यायचा. त्यामुळे व्लादिमीर पुतीन अतिशय ॲग्रेसिव्ह बनलेले आहेत. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये रशियाकडनं मोठ्या प्रमाणावरती अटॅक्स हे पुन्हा युक्रेनवरती होऊ शकतं आणि हा संघर्ष जो आहे हा चिघळण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. आता मुद्दा याच्यामध्ये प्रश्न असा पडतो की कोण प्रयत्न करत असेल पुतीन यांच्या हत्येचा, पुतीन कोणाच्या हिटलिस्टवरती आहेत, याच्यातनं कोणाचं साधणार आहे किंवा कोणाचं भावणार आहे की पुतीन जर नसतील तर? मित्रांनो, या संदर्भात काही युक्तिवाद हे प्रामुख्याने जागतिक मीडियामध्ये केले जात आहेत. त्यातला पहिला युक्तिवाद असा आहे की रशिया युक्रेन संघर्ष जो तीन वर्षापूर्वी सुरू झाला हा प्रामुख्याने पुतीन यांच्यामुळे सुरू झाला. त्यामुळे या संघर्षाची जी प्रमुख मूळ आहे ते व्लादिमीर पुतिन यांचं नेतृत्व आहे. आता जो पीस प्लॅन दिलेला आहे डोनाल्ड ट्रम्पनी आणि जो डोनाल्ड ट्रम्प प्रयत्न करता आहेत की रशिया आणि युक्रेनने ॲक्सेप्ट करावा, त्याच्यामधला देखील अडथळा काही युरोपियन देश आणि खुद्द अमेरिका देखील काही प्रमाणामध्ये मानतोय की पुतीन हे वर्कआउट होऊ देत नाहीयेत आणि त्यामुळे पुतीन ह्या पीस प्रोसेसमधला देखील अडथळा असल्यामुळे पुतीन यांना बाजूला करण्याचा प्रयत्न होतो आहे का, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा याच्यातला मुद्दा असू असू शकतं की हा जो पीस प्लॅन आहे हा पुतीन यांना मान्य नाही आहे आणि त्यामुळे पुतीन कुठेतरी अशा प्रकारचा रशिया दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे की बघा आमच्याकडनं युक्रेनवरती अटॅक होतोय आणि आता आम्ही हा पीस प्लॅन मान्य करणार नाही आणि आम्ही स्ट्रॉंगली या सगळ्या गोष्टींवरती रिॲक्ट करू, हा दुसरा युक्तिवाद केला जातोय. आणि तिसरा युक्तिवाद हा प्रामुख्याने हा केला जातोय की झेलेन्स्कीला पण हे दाखवायचं आहे, युक्रेनला पण दाखवायचं की आम्ही कमी नाही आहोत, हा जो पीस प्लॅन आमच्यावर लादण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, कारण हा जो पीस प्लॅन जो डोनाल्ड ट्रम्प यांनी बनवलेला आहे त्याच्यामधली एक महत्त्वाची तरतूद आहे ती म्हणजे रशिया आणि युक्रेन यांच्या बॉर्डरवरचे जे तीन महत्त्वाचे प्रदेश आहेत जे सध्या बऱ्यापैकी रशियाच्या कब्जामध्ये आहेत ते रशियाला देऊन टाकायचे, अशा प्रकारची तरतूद असल्यामुळे युक्रेन हा त्याच्यासाठी तयार नाहीये. युक्रेनला नॅटोचा मेंबर बनवायचा आहे, परंतु हा पीस प्लॅन म्हणतो की नॅटोचा मेंबर युक्रेन बनू शकणार नाहीये. त्यामुळे कुठेतरी झेलेन्स्कीला पण हे सगळं डिस्टर्ब करायचं आहे का, हा देखील याच्यामधनं एक युक्तिवाद किंवा चर्चा ही जागतिक पटलावरती होताना दिसून येते. मित्रांनो, याच्यामुळे एक गोष्ट मात्र नक्कीच आहे की हा जो पुतीन यांच्या हत्येचा प्रयत्न केला गेला आणि या प्रयत्नांमुळे पुन्हा एकदा रशिया युक्रेन संघर्ष सुटण्याचे जे प्रयत्न होत आहेत त्याला पुन्हा एकदा खीळ बसलेली आहे आणि हा अत्यंत दुर्दैवी भाग आहे. त्यामुळे हा संघर्ष दोन हजार सव्वीस मध्ये देखील निदान दोन हजार सव्वीसच्या काही इनिशियल महिन्यांमध्ये हा सुटेल अशी शक्यता आता फार कमी झालेली आहे. हा संघर्ष पुन्हा वाढू शकतो. त्यामुळे ही अस्थिरता, ही असुरक्षितता आहे आणि ज्याचा परिणाम सोन्या चांदीच्या भावावरती होतो आहे, जागतिक व्यापारावरती होतो आहे. ही अस्थिरता पुढे काही काळ टिकून राहील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे.